नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपादृष्टी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. ही कथा ऐकून तुम्हाला जीवन जगण्याचा अर्थ समजणार आहे, आपले जीवन किती मौल्यवान आहे हे समजणार आहे. त्यामुळे ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. मित्रांनो, तुमचे माझ्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुमचा अपयश कधीही इतरांना दाखवू नका. शत्रूसमोर जर तुमचा अपयश दिसत असेल तर तो कधीही दर्शवून दाखवू नका. अशा परिस्थितीत तुम्ही कमजोर पडता आणि 100% तुम्ही पराभूत होता. मित्रांनो, आचार्य चाणक्य म्हणतात की जर शत्रू आपल्यापेक्षा जास्त शक्तिशाली असेल तर आपण त्याच्यासोबत अनुकूलपणे वागावे. असे केल्यामुळे तुम्हाला हळूहळू त्यांच्या चाली समजून जातील आणि भविष्यामध्ये तुम्हाला कधीच कोणतीच अडचण येणार नाही. अशा परिस्थितीत दुश्मनाला तुम्ही कधीही कमजोर समजू नका. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमार्फत आपण वापरू शकतो, कारण आजच्या या जमान्यामध्ये प्रत्येक वेळेला प्रत्येक जागेवर प्रत्येक ठिकाणावर आपण पाहत असतो की आपल्यावर जळणारे हे लोक आपल्याला मिळतच राहतात. आपल्या यशामध्ये आडवा पाय टाकणारे शत्रू आपल्याला प्रत्येक ठिकाणी मिळत असतात आणि अशा परिस्थितीत जर आपण सावधान राहिलो नाही आणि शत्रूचं वर्चस्व आपल्यावर हावी झालं तर आपल्याला खूप जास्त दुःखांचा सामना करावा लागतो आणि त्यावेळेस आपल्याकडे पश्चाताप करण्याशिवाय दुसरे काहीही शिल्लक राहणार नाही. आणि म्हणूनच आज आपण मोठमोठ्या शत्रूंचा सामना करणाऱ्या 12 चाणक्य नीती यांबद्दल जाणून घेणार आहोत, ज्याचा वापर करून आपण आपल्या आयुष्यात नक्कीच आनंद यशस्वी होऊ शकतो आणि जीवनामध्ये मोठे मोठे लक्ष आपण अगदी सहजरित्या मिळवू शकतो. तुमच्या पण आयुष्यात जर तुमचा एखादा शत्रू असेल ज्याला तुम्हाला हरवायचं असेल, त्याच्यापुढे तुम्हाला जायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या 12 नीती जर तुम्ही तुमच्या आचरणात आणल्या तर नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी बनू शकता. नंबर 1, आचार्य चाणक्य म्हणतात, जेव्हा दुश्मन आपल्यापेक्षा जास्त ताकदवान असतो तर तो अशा परिस्थितीतून कोणतीही पूर्वतयारी न करता त्याच्यासमोर जाणे हे मूर्खपणाचे लक्षण आहे. कमजोर अवस्थेत दुश्मनाचा सामना करणे याचा अर्थ तुमची हार होणे निश्चित आहे. म्हणूनच शत्रू जर शक्तिशाली असेल तर अशा परिस्थितीत शांत राहून त्याच्या ज्या काही कमजोरी असतील त्या शोधण्याचा प्रयत्न करा.
आणि योग्य वेळेची वाट पहा. नंबर 2, धीर ठेवा. दुश्मनाला हरवण्यासाठी आपल्याला थंड डोक्याने विचार करण्याची गरज आहे व त्यानंतर थंड डोक्याने विचार केल्यानंतरच निर्णय घेण्याची गरज आहे. अशा परिस्थितीत धीर आणि आत्मविश्वास असणे अत्यंत गरजेचे आहे, कारण घाई गडबडीने असं काही करू नये ज्यामुळे तुम्हाला त्याचं नुकसान सहन करावे लागेल. नंबर 3, चाणक्य आचार्य म्हणतात, नेहमी चेहऱ्यावर एक स्मित हास्य ठेवा. तुमच्या चेहऱ्यावरील स्मित हास्य मोठमोठ्या दुश्मनांना हरवू शकतो. आचार्य चाणक्य यांच्यानुसार जर तुम्हाला कोणी त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही घाबरून न जाता खुश राहण्याचे प्रयत्न करावे. मित्रांनो, ही गोष्ट बोलायला सोपी आहे, परंतु करायला तितकीच कठीण आहे. परंतु तुमची ही गोष्ट शत्रूंवर डायरेक्ट वार करेल. तुमच्या चेहऱ्यावरील स्मित हास्यामुळे तो कधीच हसू शकणार नाही आणि तुमच्या चेहऱ्यावरील हेच स्मित हास्य तुम्हाला यशाचे ताज घालू शकतात. यांच्यानुसार जर तुम्हाला कोणी त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही घाबरून न जाता खुश राहण्याचे प्रयत्न करावे. मित्रांनो, ही गोष्ट बोलायला सोपी आहे, परंतु करायला तितकीच कठीण आहे. परंतु तुमची ही गोष्ट डायरेक्ट शत्रूंवर वार करेल. तुमच्या चेहऱ्यावरील स्मित हास्यांमुळे तो कधीच हसू शकणार नाही आणि तुमच्या चेहऱ्यावरील हेच स्मित हास्य तुम्हाला यशाचे ताज घालू शकतात. नंबर 4, आचार्य चाणक्य म्हणतात, मनुष्याने त्याच्या वाणीवर विशेष लक्ष ठेवायला हवे. तुमचे शत्रू या गोष्टींचा सर्वाधिक फायदा उचलण्याचे काम करत असतात. जर तुमची वाणी खराब असेल तर तुमचे नातेसंबंध बिघडू शकतात. वाणी खराब असल्यामुळे चांगले मित्र, चांगले नातेवाईक तुमच्यापासून दूर होऊ लागतात. जे लोक कठोर आणि रागाने बोलत असतात अशा लोकांपासून दूर राहणंच पसंत करतात. आणि म्हणूनच कोणासोबतही बोलत असताना तुमची वाणी नेहमी मधुर ठेवावी आणि नेहमीच विनम्रतेने लोकांसोबत वागावे. नंबर 5, आचार्य चाणक्य म्हणतात, एखादा व्यक्ती त्याच्या परिवाराव्यतिरिक्त त्याच्या मित्रांसोबत आणि काम करण्याच्या ठिकाणावर उपस्थित असणाऱ्या लोकांसोबत अधिक वेळ व्यतीत करत असतो आणि म्हणूनच प्रत्येक व्यक्तीने त्याच्या संगतीचा विशेष ध्यान ठेवायला पाहिजे. जे पण लोक त्यांच्या आजूबाजूला चांगले आणि सुसंस्कृत लोक ठेवत असतात, त्याच्या संगतीमध्ये राहत असतात, तर अशा लोकांना शत्रू नुकसान पोहोचविण्यापूर्वी हजार वेळा विचार करत असतो.
आणि याच्या दुसऱ्या बाजूला जर व्यक्ती वाईट लोकांच्या संगतीमध्ये राहत असेल तेव्हा त्याचा शत्रू या गोष्टींचा खूप लाभ उचलण्याचा प्रयत्न करत असतो आणि संधी मिळताच तो वारंवार वार करायला चुकत नाही. आणि म्हणूनच मित्रांनो, तुम्ही कोणासोबत उठता बसता या गोष्टीची तुम्ही विशेष काळजी घ्यायला हवी. मित्रांनो, शत्रूला तुम्ही तुमच्या पायाजवळ कसं आणू शकता हे तुम्हाला पुढच्या काही नीतींमध्ये कळणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पाहत राहा. उठता बसता या गोष्टीची तुम्ही विशेष काळजी घ्यायला हवी. मित्रांनो, शत्रूला तुम्ही तुमच्या पायाजवळ कसं आणू शकता हे तुम्हाला पुढच्या काही नीतींमध्ये कळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे पहा. चूक करून बसतो आणि त्या गोष्टीचा लाभ शत्रू उचलत असतो. मित्रांनो, म्हणूनच तुम्हाला ज्या पण काही वाईट सवयी आहेत त्यांना लवकरात लवकर सोडण्याचा प्रयत्न करा, नाहीतर तुमच्या या वाईट सवयींमुळेच तुम्हाला एक दिवस अपयशी व्हावं लागणार आहे. नंबर 7, आचार्य चाणक्य म्हणतात, शत्रूला कधीही कमी समजू नये. शत्रूच्या ताकदीचे जर आपण योग्य आकलन केलं तर आपली जीत होणे निश्चित आहे. जर तुम्ही शत्रूला कमी समजत असाल तर अशा परिस्थितीत शत्रू तुमच्या प्रत्येक कमजोरीत तुमच्यावर वारंवार वार करण्याचा प्रयत्न करेल. त्याच प्रकारे एक समजूतदार व्यक्ती त्याच्या महत्त्वपूर्ण योजना कधीच इतरांना सांगत नाही. जेव्हा तुम्ही योजना पूर्ण होते तेव्हाच तो इतरांना सांगत असतो. जर तुम्ही आधीच तुमच्या या काही योजना असतील त्या इतरांना सांगत असाल तर या गोष्टींचा शत्रू जास्त फायदा उचलण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच तुमचे जे काही सिक्रेट असतील ते कोणालाही सांगू नये, तुमच्यावर वार करण्याचा प्रयत्न करेल. त्याच प्रकारे एक समजूतदार व्यक्ती त्याच्या महत्त्वपूर्ण योजना कधीच इतरांना सांगत नाही. जेव्हा त्याची योजना पूर्ण होते तेव्हाच तो इतरांना सांगत असतो. जर तुम्ही आधीच तुमच्या ज्या काही योजना असतील त्या इतरांना सांगत असाल तर या गोष्टीचा शत्रू जास्त फायदा उचलण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच तुमचे हे सिक्रेट कोणालाही सांगू नका. नंबर 8, आचार्य चाणक्य म्हणतात, जर शत्रू तुमच्यापेक्षा जास्त शक्तिशाली असेल आणि तुम्हाला तो कोण आहे हे माहीतही नसेल तरी हे खूपच धोकादायक गोष्ट आहे. जे शत्रू तुम्हाला माहीत नाहीत ते लपून छपून तुमच्यावर वार करत असतात.
जसे की मित्राच्या रूपात किंवा एखाद्या नातेवाईकांच्या रूपात जर तुमचा एखादा शत्रू असेल तर हा तुम्हाला खूप मोठा नुकसान पोहोचवू शकतो आणि म्हणूनच अशा लोकांपासून शक्य तेवढे दूर राहायला पाहिजे. लपून छपून दूर राहूनच त्याचा खरा चेहरा ओळखण्याचा प्रयत्न करायला हवा. आणि म्हणूनच आचार्य चाणक्य म्हणतात की तुम्ही कधीही तुमचे जे काही सिक्रेट असतात ते इतरांसोबत शेअर करू नका. जर काही तुमचा एखादा मित्र किंवा नातेवाईक तुमचा शत्रू असेल तर तो तुमच्या या सिक्रेटचा खूप चुकीच्या पद्धतीने फायदा उचलू शकतो आणि त्यामुळे तुम्हाला मोठे नुकसानसुद्धा होऊ शकते. नंबर 9, आचार्य चाणक्य म्हणतात, जर व्यक्तीच्या मनामध्ये अहंकाराची भावना येत असेल, म्हणजेच जर तो स्वतःलाच सर्वांपेक्षा वर समजत असेल तर ह्या भावनेमुळे सुद्धा किंवा या स्वभावामुळे सुद्धा तुमच्या शत्रूंची संख्या वाढू शकते. आणि म्हणूनच जितकं शक्य होईल तेवढं आपल्यामध्ये अहंकाराची भावना निर्माण होऊ देऊ नये. कारण रावण सर्वात शक्तिशाली होता, परंतु त्याच्या अहंकारामुळेच त्याचं पतन झालं होतं. आणि म्हणूनच व्यक्तीने कधीही अहंकार करू नये. अहंकार ही एक अशी गोष्ट आहे जी यशस्वी माणसाला सुद्धा अपयशी बनवत असते. यशाच्या शिखरावर चढलेल्या व्यक्तीचा ती सर्वनाश करू शकते. नंबर 10, आचार्य चाणक्य यांच्यानुसार जर कोणी तुमचा अपमान करत असेल तर तुम्ही त्याच्यावर रागावू नका. तुम्ही मौन धारण करा. जो व्यक्ती मौन धारण करून रणनीती बनवत असतो त्यांच्याबद्दल अंदाज लावणे कोणालाही शक्य नसतं. आणि म्हणूनच आचार्य चाणक्य यांनी सुद्धा त्याची हीच नीती त्यांच्या आयुष्यामध्ये वापरली होती. ते नंद महाराज यांच्याद्वारा अपमानित होऊन सध्या सुद्धा मौन धारण करून राहिले होते आणि मौन धारण करून त्यांनी नंद महाराज यांच्या विरोधात रणनीती तयार करण्यास सुरुवात केली होती व त्यांच्या रणनीतीने त्यांनी एका साधारण बालकाला म्हणजेच चंद्रगुप्ताला सम्राट बनवलं होतं. अशा प्रकारे आचार्य चाणक्य म्हणतात, राग हा नेहमी यमदेवा समान आहे. रागामध्ये व्यक्तीची विचार करण्याची, समजून घेण्याची शक्ती नाहीशी होते. म्हणूनच व्यक्तीला जे पण काही करायचं आहे ते त्यांनी शांत राहून योग्य प्रकारे विचार करूनच करायला हवे.
नंबर 11. आचार्य चाणक्य म्हणतात, तुमचे शत्रू हे अनेक प्रकारचे असू शकतात. मग अशा परिस्थितीत तुम्ही कोणाला तुमचा शत्रू समजत असतात हे सुद्धा तुमच्यावर निर्भर करतं. कारण तुमच्याकडे एखादी गोष्ट मागणारा लोभी मनुष्यसुद्धा तुमचा शत्रूच असतो. म्हणूनच आचार्य चाणक्य म्हणतात, मूर्ख शत्रूंचा, मूर्ख व्यक्तींचा शत्रू त्यांना उपदेश करणारा असतो. वाईट चरित्राच्या स्त्रियांचा शत्रू त्यांचा पती असतो आणि चोरांचा शत्रू चंद्र असतो. अर्थातच लोभी लालची व्यक्ती त्याला त्याचा शत्रू मानतो, जो त्याच्याकडून एखादी गोष्ट घेण्याची आशा ठेवत असतो, कारण काही मागू इच्छित असतो. मूर्ख लोकांना योग्य उपदेश किंवा चांगल्या मार्गावर चालायला शिकवणारा सर्वात मोठा शत्रू असतो. कारण मूर्ख व्यक्तीची ही विशेषता असते की ते कोणाच्याही चांगल्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाहीत आणि जे स्वतः जे काही करत असतात त्यालाच ते योग्य समजत असतात, त्यालाच ते योग्य म्हणत असतात. जे स्त्री वाईट चरित्राची असते आणि तिचा नवरा जर असे कार्य करण्यापासून तिला थांबवत असेल तर ती स्त्री तिच्या नवऱ्याचा तिचा शत्रू मानत असते. चोर रात्रीच्या अंधारात त्याच्या कार्याला जास्त समज करत असतो, त्यामुळे चंद्राच्या उजेडामध्ये चोर चांगल्या प्रकारे चोरी करत असतो. त्याचं कार्य म्हणजेच चोरी करणं त्याच्यासाठी असंभव होत असतं आणि म्हणूनच चंद्र हा चोरांचा सर्वात मोठा शत्रू असतो. अशा प्रकारे जो कोणी त्यांच्या कार्यामध्ये बाधा टाकत असतो तो त्यांचा सर्वात मोठा शत्रू असतो. आचार्य चाणक्य म्हणतात, 12 नंबर, आचार्य चाणक्य म्हणतात, आजपर्यंत या जगामध्ये सत्याला कोणीही हरवू शकला नाही आणि भविष्यात सुद्धा सत्याला कोणीही हरवू शकणार नाही. जर तुम्ही योग्य मार्गावर आहात तर तुमचे दुश्मन तुमचे कधीच वाईट करू शकत नाही. तुमचे दुश्मन तुम्हाला कधीच हरवू शकणार नाहीत. आणि जर तुम्ही चुकीच्या मार्गावर असाल तर तुम्हाला हरण्यापासून कोणीही वाचू शकणार नाही.
नेहमी लक्षात ठेवा, ज्या प्रकारे 100 कौरवांचा 5 पांडवांनी धर्माच्या मार्गावर चालून नाश केला होता, त्याच प्रकारे व्यक्तीने कधीही धर्माची साथ सोडू नये. अशा लोकांचं कोणीच कधीच काहीच वाईट करू शकत नाही. आचार्य चाणक्य म्हणतात की शांती यापेक्षा मोठा कोणताही तप नाही, संतुष्टीपेक्षा मोठं कोणतंही सुख नाही, लालचेपेक्षा मोठा कोणताही रोग नाही आणि दयाळूपणापेक्षा मोठा कोणता धर्म नाही. शांत राहण्यासाठी व्यक्तीला त्याच्या इच्छांवर आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवायला आलं पाहिजे आणि म्हणूनच हा एक तप आहे. जो व्यक्ती प्रत्येक वेळेला धावत असतो आणि वेगवेगळ्या गोष्टींची आशा बाळगत असतो, तो व्यक्ती कधीच संतुष्ट होत नसतो, त्याला कधीच सुख मिळत नसते. गौतम बुद्धाने सुद्धा सांगितले आहे की कामना यांचा विनाश करणे म्हणजेच दुःखांचे विनाश करणे असे आहे. त्याचप्रकारे मनुष्यांची लालसा त्या प्रकारचा रोग आहे ज्यांची भूक कधीच संपत नाही, शांत होत नाही. दयाळूपणाला आचार्य चाणक्य यांनी सर्वश्रेष्ठ धर्म समजला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.